झाकीर नाईक यांच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशननं सोनिया गांधींच्या राजीव गांधी चॅरिटेबल ट्रस्टला 50 लाख रुपये देणगी दिल्याचं बोललं जात आहे. पण काही महिन्यांपूर्वीच ही देणगी परत केल्याचा दावा काँग्रेसनं केला असला तरी अजून खात्यात हे पैसे जमा झाले नसल्याचं IRFच्या प्रवक्त्यांनी सांगितलं. मुलींना मेडिसिन आणि सर्जरीच्या उच्च शिक्षणासाठी मदत करण्यासाठी 2011मध्ये ही रक्कम राजीव गांधी ट्रस्टला देण्यात आली होती. झाकीर नाईक यांच्या विवादानंतर सर्व कागदपत्र बघितल्यानंतर ही रक्कम आम्ही परत केली असं काँग्रेसचं म्हणणं आहे. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी, प्रियंका गांधी या संस्थेचे संस्थापक आहेत, तर माजी पंतप्रधान मनमोहन सिंग हे ट्रस्टी आहेत. यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे कपिल शर्माच्या संदर्भातली. कपिल शर्माचं जर हे बांधकाम अनधिकृत असेल तर ते आम्ही जमीनदोस्त करू असं महापालिकेनं म्हटलेलं आहे.
बेसिकली कंप्लेंट जो किया है वो हिसाब से हम अभी बातें कर रहे हैं. डिटेल्स तो अभी तक हमने डीप में गए नहीं. जब तक उनसे डिटेल आते नहीं तब तक हम आगे नहीं जा सकते.
देखिए, वो जो सब्जेक्ट है वो अलग सब्जेक्ट है, उसके बारे में बाद में देखेंगे.
हाँ, वो अलग सब्जेक्ट है. हाँ,
आज के तारीख में जो उनका कंप्लेंट है, सिर्फ लिमिट मिस्टर पवार साहब जो है वो लिमिटेड टू उसी के बारे में सिर्फ बात कर रहे हैं.
उतना ही कंप्लेंट.
नवी मुंबईतल्या दिघ्यातील 4 अनधिकृत इमारतींना 19 सप्टेंबरपर्यंत खाली करण्याचे आदेश दिलेत. कोर्ट रिसिव्हरनं ही नोटीस बजावली आहे. दत्तकृपा, अमृतधाम, दुर्गामाता प्लाझा आणि अवधूत छाया या 4 इमारतींचा यात समावेश आहे. खरं तर डिसेंबर 2015 पर्यंतच्या अनधिकृत इमारती नियमित करण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. तसं प्रतिज्ञापत्रही कोर्टात सादर केलं गेलं, मात्र त्यावर सुनावणी न झाल्यानं या इमारती कोर्ट रिसिव्हरच्या ताब्यात जाणार आहेत आणि त्यामुळे पुन्हा एकदा दिघ्यातल्या इमारतीतील रहिवाशांसमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या साखरेच्या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. साखर कारखान्यासाठी असलेल्या साखर साठ्याची मर्यादा काढून टाका, साखर कारखान्याच्या कर्जाचं पुनर्गठन करावं अशी मागणी यावेळी शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. सध्या साखर कारखानदारांना 15,000 क्विंटल साखर साठा करण्याची मुभा आहे. या संदर्भात केंद्राला विनंती करू असं आश्वासन सरकारच्या वतीनं देण्यात आलं आहे. तसा प्रस्ताव राज्य सरकार केंद्राला पाठवणार असल्याची माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली आहे.
यावर्षी असा उपाय काढण्याचा प्रयत्न करतोय. केंद्र सरकारला असं वाटून सातत्यानं ऊस खरेदीवरतीच हे माफ देतात आणि म्हणून काय करता येईल याच्यावरती मार्ग, परचेस टॅक्स तरी माफ करायचा आहे, शेतकऱ्याला तर मदत करायची आहे, कारखानदाराला मदत करायची आहे, एकत्र येऊन बसून हे घेऊन परत दुसऱ्या मार्गाने काय देता येते का हाही विचार करण्याचा चालू आहे.
आणि यानंतर बातमी आहे वेगवान समजल्या जाणाऱ्या टॅल्गो ट्रेनची. टॅल्गो ट्रेनची अंतिम चाचणी होते. दिल्ली ते मुंबई ही चाचणी घेण्यात येणार असून 150 किलोमीटर ताशी वेगानं ट्रेन धावणार आहे. पहाटे 2:45 वाजता ही ट्रेन दिल्लीवरून निघाली असून मुंबईत दुपारी 2:30 वाजता पोहोचणं अपेक्षित आहे. टॅल्गो ट्रेनमुळे मुंबई दिल्ली प्रवास फक्त 12 तासांमध्ये करणं शक्य होणार आहे. सध्या सुपरफास्ट राजधानी एक्सप्रेसनं नवी दिल्ली ते मुंबई प्रवासासाठी 16 तास लागतात. 2 ऑगस्ट रोजी टॅल्गो ट्रेनची पहिली चाचणी दिल्ली ते मुंबई दरम्यान पार पडली होती. या चाचणीत टॅल्गो ट्रेन ताशी 130 किलोमीटर वेगानं धावली होती. यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. बँकेच्या कार्यप्रणालीत गतिमानता आणण्यासाठी ICICI बँकेनं सॉफ्टवेअर रोबोट तयार केला आहे. डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत हे खास रोबोट तयार करण्यात आले आहेत. बँकेनं जवळपास 200 सॉफ्टवेअर रोबोट तयार केले असून बँकेची कामं जलद गतीनं तसंच व्यवहारही बिनचूक होण्यास मदत होणार आहे. या सॉफ्टवेअर रोबोटच्या मदतीनं इतर बँकेच्या तुलनेत चांगली सेवा पुरवण्याचा दावा या बँकेनं केला आहे. हजारो कोटींच्या ड्रग्ज रॅकेटमध्ये अडकलेल्या ममता कुलकर्णीनं स्वतःला वाचवण्यासाठी जगभरातल्या दिग्गज वकिलांची फौज उभी केली. राष्ट्रवादीचे खासदार आणि नामवंत वकील माजिद मेमन यांनी ममता कुलकर्णींचं वकीलपत्र स्वीकारले. तसंच इतर देशात ममता कुलकर्णीची बाजू मांडणाऱ्या वकिलांनी एकत्र पत्रकार परिषद घेऊन ममताची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. या पत्रकार परिषदेत ममता कुलकर्णीचा व्हिडिओ शेअर करण्यात आला, ज्यात तिनं तिच्यावरचे सर्व आरोप फेटाळलेत. अमेरिका आणि ठाण्यातल्या अँटी नार्कोटिक्स पथकावर ममतानं गंभीर आरोप लावलेत.
Due to some pressure, the Thane cops are hell-bent on implicating me, and that too without any prior evidence against me. Whatever they're investigating, they can do so. And whoever they think they want to implicate, they can implicate.